आपण आहोत आता राजेवाडी, भीमाशंकरचे क्षेत्र आहे आपलं आंबेगाव तालुक्यातील वरचा पठारी भाग, त्याच्यातील राजेवाडी या ठिकाणी. आत्ताच्या विधानसभेत जर पाहिलं तर सर्वात चर्चेले जाणारे महत्त्वाचे मुद्दे ठरणारे ते पाणी योजनेवरचे, म्हाळसाकांत योजना असेल, कलमोडी प्रकल्प असेल किंवा पांडवदारा प्रकल्प असेल. आता माझ्या मागे जरी तुम्ही हे पठार पाहता, एकदम फुलांनी भरलेलं आहे, परंतु एक उन्हाळ्यात हे पूर्ण भुरकटलेलं दिसतं. हे पठार असंच कसं हिरवं ठेवता येईल यासाठी येथील ग्रामस्थांनी आणि एक दोन तरुणांनी प्रामुख्याने एक संघ बांधला होता आणि त्याच्यासाठी एक योजना मंजूर केली. जवळजवळ येथील 12 गावे आहेत ही या क्षेत्रातील, तर ही क्षेत्र ओलिताखाली आणण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न, जवळजवळ 1000 हेक्टर क्षेत्र त्यामुळे ओलिताखाली येणार आहे. म्हाळसाकांत योजना असेल, पांडवदरा असेल, खाली कलमोडी असेल, त्याच्यापेक्षा ही थोडी टफ योजना आहे पाण्याची लिफ्ट करण्याची. त्याच्यासाठी यांनी कसा पाठपुरावा केलाय ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत एक निलेश साबळे आणि किरण गबाले. नमस्कार. पहिलं तर मी तुमचं अभिनंदन करेल, ह्या पठारी भागावर एवढी हार्ड असलेली योजना तुम्ही कुठेतरी मंजुरीच्या उंबरठ्यावर आणून ठेवले. मला त्या योजनेचं एक स्वरूप सांगा पहिलं आणि तुम्ही काय काय केलं त्यासाठी.
नक्की नक्की. मुळामध्ये आदिवासी भागातली 12 गावाची ही जी योजना आहे, ज्यामध्ये या आदिवासी भागामध्ये शेतीचे पाणी पुरवठा व्हावा आणि या भागामध्ये जे काही शेती आहे त्या ओलिताखाली यावा, या अनुषंगाने आपण गेली 2017 रोजी या भागातील 12 गावांना कनेक्ट होणारी ही जी महत्वाकांक्षी योजना आहे, जी या भागामध्ये आज प्राथमिक सर्वेक्षण रिपोर्ट जो आहे त्याच्या मंजुरीच्या उंबरठ्यावरती आहे. आणि या सर्व योजनेच्या अनुषंगाने आपण ज्या ज्या या पद्धतीमध्ये ज्या ज्या डेव्हलपमेंट झालेल्या आहेत त्या सर्व आपण आज महाराष्ट्राच्या पटलावरती ठेवलेल्या आहेत. आणि या सर्व योजनेचा अंतर्भूत महाराष्ट्र सरकारने याच्यामध्ये आदिवासींना पाणी मिळावं या हेतूने आज ही योजना या भागामध्ये येऊ इच्छिते. आमची हीच इच्छा आहे की आदिवासी भागातला जो या गावांना शेतीच्या पाणी पुरवठ्याचा हा जो त्यांचा अधिकार आहे तो मिळवण्यासाठी या योजनेचा पाठपुरावा करत आज ही योजना कार्यान्वित होणं ही गरजेची आहे, काळाची गरज आहे. मूळतः जर महाराष्ट्राच्या दृष्टीने विचार केला तर आदिवासींचं सुद्धा डेव्हलपमेंटमध्ये तितकंच योगदान आहे. जे आपल्याला जर या डेव्हलपमेंटच्या विषयाने जर विचार करायचा असेल तर आदिवासी भागातलं अनेक विषय या योजनेमुळे आपल्याला त्याच्यावरती उत्तर भेटतील आणि भविष्यामध्ये एक चांगली योजना जी महाराष्ट्राच्या दृष्टीने असेल, एक आयडियल मॉडेल इतक्या उंचीवरती पाणी नेऊन लिफ्ट इरिगेशनने या सर्व जमिनी ओलिताखाली आणणं असेल, या संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारचं योजना कार्यान्वित झाल्यावरती या आदिवासी सर्व जनतेवरती त्यांच्या आर्थिक दृष्टी आणि आर्थिक स्तर उंचवण्यासाठी मदत होईल.
तर योजना जेवढी अवघड राहील तिला अडचणी तेवढ्याच येतात.
नक्की.
तर त्या अडचणी काय काय आल्या सुरुवातीला याच्यासाठी तुम्हाला?
सुरुवातीला आपण बघितलं तर जी मानसिकता होती ती सामाजिक मानसिकता म्हणा किंवा राजकीय मानसिकता म्हणा, ही अतिशय अस्थिर होती. सुरुवातीला आम्हाला प्रचंड विरोध झाला. आम्ही समाजातील वेगवेगळ्या स्तरामधील लोकांना भेटलो, त्यांच्यासमोर हा प्रस्ताव मांडला. त्याच्या आधी आम्ही 3 वर्ष काम करतो, म्हणजे 2014ला आम्ही डॉक्युमेंट काढायला सुरुवात केली. मग ते कृषी विभाग असेल किंवा वन विभाग असेल किंवा पंचायत समिती असेल, ह्यांच्याकडनं आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट्स काढले. डॉक्युमेंट काढून डेटा कलेक्ट केला. डेटा कलेक्ट केल्यानंतर आम्ही तो शासन दरबारी ठेवण्यासाठी जे लोकप्रतिनिधी होते त्यांना भेटलो, पण त्यांची काही मानसिकता दिसत नव्हती. त्यावेळेस आम्ही विचार केला की आपल्याला कायदेशीर मार्गाने जावं लागेल. त्याप्रमाणे आम्ही आमची जी टीम आहे, आमच्या टीमनं बसून अभ्यास केला. अभ्यास करून आम्ही मग डॉक्युमेंट्स काढले. डॉक्युमेंट काढल्यानंतर आम्हाला तो GR मिळाला की आदिवासी क्षेत्रासाठी जे धरणाच्या पश्चिम पट्ट्यामधलं, धरणाच्या बॅकवॉटरचं जे पाणी आहे ते त्या गावांसाठी राखीव आहे. 6% पाणीसाठा जो राखीव आहे त्याचा GR मिळाला. त्याप्रमाणे आम्ही शासन दरबारी मग पाठपुरावा करण्यास सुरुवात केली.
जे धरणाच्या मागे जी गावे आहेत त्यांच्यासाठी 60% रिझर्व साठा आहे.
हो. हो, धरणाच्या पाठीमागे जी गावं आहेत त्यांच्यासाठी, ज्याच्यामध्ये धरण झालं त्या क्षेत्रात, धरण क्षेत्रात जी गावं गेली त्यांच्यासाठी, प्लस धरणाच्या मागे जी गावं आहेत त्यांच्यासाठी हा स्पेसिफिक GR आहे. आणि तो GR मिळाल्यामुळे आम्हाला तेवढी बळकटी मिळाली आणि आम्हाला कोणत्या लोकप्रतिनिधीची त्यावेळेस गरज वाटली नाही. आम्ही कोणत्याही पक्षाला अनुसरून किंवा कोणत्याही जातीला अनुसरून आम्ही ही गोष्ट केलेली नाही. आम्ही सर्व समाजातील सर्व घटकांना एकत्र घेऊन, पक्ष, त्याच्यानंतर जात, धर्म हे सगळं बाजूला ठेवून आपल्याला समाजासाठी, सोसायटीसाठी काम करायचं अशा पद्धतीने सगळी लोक एकत्र केली आणि त्याप्रमाणे योजनेला कार्यारंभ केला.
साधारणतः किती साली कार्यारंभ केले या योजनेला तुमच्या?
साधारण 2017 साली या विषयाची मूळतः सुरुवात झाली. 2017 साली आपण या विषयामध्ये या सर्व गावांमध्ये असलेला जो काही डेटा आहे तो सर्व संकलित करून साधारण या योजनेला 3000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येईल या संदर्भामध्ये आपण शासनाकडे मागणी केलेली आणि त्याला अंदाजे 1000 TMC पाणी जे आहे ते आपल्याला या सर्व भागांना ओलिताखाली आणण्यासाठी लागेल. या अनुषंगाने आपण भीमाशंकर या ठिकाणी एक बैठकीचं नियोजन केलेलं, ज्यामध्ये आपण त्यावेळेला सर्व पक्ष, सर्व सामाजिक संघटना आणि या भागातले सर्व लोकप्रतिनिधी यांना सर्वांना एकत्रित करून या भागामध्ये यावं यासाठी एक कमिटी असली पाहिजे या अनुषंगाने आपण त्याचा विचार केलेला. आणि याच दसऱ्याच्या मुहूर्तावरती पाचवा माळा असेल, त्या पाचव्या माळेला कळमजाईच्या या ठिकाणी आम्ही या सर्व गोष्टीसाठी बसलो आणि त्याच्यावरती या मीटिंगचं आयोजन केलं आणि आपल्याला याच्यातनं कसं पुढे जायला पाहिजे याची व्यूहरचना आणि याची काय स्टेप्स असले पाहिजे या संदर्भामध्ये साधक बाधक चर्चा करून आपण 2017 साली या व्यवस्थेमध्ये ही व्यवस्था पुढे कशी जाईल याची रूपरेषा ठरवली.
जवळ एक साधारणतः एक 8 वर्षाच्या याच्या टप्प्यात तुम्ही ही केली.
बरोबर.
तुम्ही आता सुरुवातीला ही म्हटले की लोकप्रतिनिधींचा तेवढा सपोर्ट नव्हता, मग नंतर लोकप्रतिनिधींचा सपोर्ट आला की काय झालं मग? की अडचणीच आल्या समोर?
कसं आहे की बरं असा ही जेव्हा लोक चळवळ उभी राहिली, खरं तर कळमजाई याला साधारण 7 वर्ष आज झालेली आहे.
2017 साली ज्या वेळेला आपण या व्यवस्थेला पुढे गेलो त्यावेळेला हा विषय मोठा आहे आपल्याला अंदाज होता, त्यामुळे सर्वांचं एकमत या विषयावरती प्रथमतः होणं गरजेचं होतं. आणि त्या अनुषंगाने आपण यातले जे लोकप्रतिनिधी असतील, ज्यांना राजकीय पक्ष असतील, यांना एकत्र घेऊन जे अशक्यप्राय याच्या ही योजना होती, साधारण जे ही जेव्हा योजना आमच्या डोळ्यापुढे आली त्यावेळेला लोक अशी म्हणाले की इथल्या उंचीवरती ही योजना होईल का, याचं लाईट बिल इथले शेतकरी भरू शकतील का, टेक्निकली हे शक्य आहे का. तर मला वाटतं या सर्व गोष्टीवरती आम्ही टप्प्याटप्प्याने उत्तर देणं विचार केला. त्यासाठी त्यातला पहिला टप्पा की सामाजिक अंगाने सर्वांना आपल्याला एकत्र केलं पाहिजे आणि मग सामाजिक अंगाने ज्या वेळेला आपण सर्वांना एकत्र केलं आणि त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी आपण त्या गोष्टीसाठी पुढे गेलो आणि सर्वेक्षणाच्या अनुषंगाने आपल्याला हे सिद्ध झालं की या भागामध्ये अशा पद्धतीची योजना होऊ शकते. आता त्याच्यावरती दुसरा विषय असा आला की मग सर्वांना एकत्र करत आपण हा विषय ज्या वेळेला कळमजाईचा भीमाशंकरच्या इथून पुढे गेला त्यावेळेला अनेक अडचणी आपल्या पुढे आल्या. मग त्या अडचणी आपल्याला सोडवण्याच्या अनुषंगाने ज्याच्या परवानग्या असतील, त्याच्यानंतर शासन दरबारी या सर्व योजनेचं डॉक्युमेंटेशन करणं असेल, अशा स्वरूपामधली एक टीम त्यावेळेला तिथं गठन झालं आणि त्या टीमने या विषयावरती पुढे जाण्याचा निश्चय केला. त्यावेळेला त्या भागामध्ये अनेक भागातले नेते मंडळी तिथे आलेले. श्री दीपक दत्तात्रय दीपक घोलप पाटील जे आहे हे आम्हाला त्याच वेळी तिथे भेटले आणि सांगायचं तुम्हाला एवढंच की त्या वेळेनंतर श्री दीपक घोलप पाटील जे आहेत ते आमच्यावर सातत्याने या विषयावरती होते. अगदी शेवटचं तुम्हाला सांगतो की या योजनेला गेल्या लोकसभेमध्ये या भागातील लोकांनी जे आहे बहिष्कार सुद्धा टाकलेला कळमजाईच्या आव्हानानंतर, आणि त्या आव्हानानंतर श्री या भागातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही या भागामधल्या या प्रश्नावरती पुढे येण्यासाठी आव्हान केलं. त्यावेळेला तत्कालीन जे मंत्री होते, जलसंपदा मंत्री शिवतारे होते, ते या ठिकाणी शिनोली या ठिकाणी. खरं तर या योजनेला आम्ही ज्या वेळेला परवानगीच्या टप्प्यांमध्ये होतो तर त्यावेळेला तिथे जे तत्कालीन मंत्री राज्यमंत्री होते शिवतारे पाटील, शिवतारे हां, तर यांनी आपल्याला त्यावेळेला खूप मदत केली आणि त्याच्यामुळे या सर्व परवानग्या ज्या आहेत त्या दीपक घोलप पाटील सुद्धा आमच्याबरोबर होते. मोंडुळे म्हणून आमचे तळेघरचे जे आहेत त्या या योजनेमध्ये जांभुरी गावचे आमचे कैलासवासी मारुती धोंडू केगले यांचं खूप मोठं योगदान आहे. अनेक प्रश्न निर्माण ज्या वेळेला झाले त्यावेळेला सामाजिक ऐक्य घडवण्यासाठी या सर्व मंडळींची या सर्व व्यवस्थेमध्ये आपल्याला मदत झाली, ज्यामुळे या भागातल्या सर्व ज्या काही वैचारिक गोष्टी आहेत त्या एकत्र करण्यामध्ये आपल्याला यश प्राप्त झालं. ह्या सर्व व्यवस्थेमध्ये आपल्याला आज जर बघितलं तर ही 1002 हेक्टर आजच्या क्षणाला शासनाने आपल्याला परवानगी दिलेली आहे की या 12 गावासाठी 1002 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. त्यामध्ये 12 गावं समाविष्ट आहेत. साधारण जर आपण विचार केला तर गोहे बुद्रुक, गोहे खुर्द, राजेवाडी, त्यानंतर पोखरी, चिखली, त्याच्यानंतर तळेघर, राजपूर, फळवदे, तेरुंगर, निगडाळे, राजपूर, गाडेवाडी आणि कोंडावळचा काही भाग जो आहे याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे, जेणेकरून या भागामधली सर्व गावं जी आहेत यामध्ये समाविष्ट होतील आणि निदान या भागातला जो काही आपण इतके वर्ष शेतीचा पाण्याचा जो विषय आहे तो कुठेतरी न्यायव्यवस्थेमध्ये कुठेतरी मार्गी लागला पाहिजे. या अनुषंगाने
ज्यावेळी कुठेतरी अशी चळवळ क्रिएट होते त्यावेळी थोडं त्याच्यात राजकारण येतच किंवा मग राजकारणातून कुठेतरी त्याच्यावर दबाव आणून ते डावलण्याचा तरी प्रयत्न केला जातो, असाही तुम्हाला काय अनुभव आला का?
नक्की नक्कीच नक्की.
मग यावेळी
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जर विचार केला तर यामध्ये आपण जर बघितलं तर लोकप्रतिनिधी जे आहेत त्या या विषयासाठी पॉझिटिव्ह तर नव्हते, म्हणजे हे आम्ही नाकारू शकत नाही की लोकप्रतिनिधी जे आहे सुरुवातीच्या काळामध्ये या विषयासाठी पॉझिटिव्ह बिलकुल नव्हते. कदाचित जर ते पॉझिटिव्ह असते तर ही योजना मला वाटतं महाराष्ट्राच्या पटलावरती आपण आधीच ठेवू शकलो असतो आणि त्याला न्याय मिळण्यासाठी कदाचित या दिवसापर्यंत काही गोष्टी कार्यान्वित होण्याच्या संदर्भामध्ये रूपरेषा सुद्धा ठरली असती. पण मला वाटतं की आपण ज्या गोष्टी झाल्या नाही त्याच्याबद्दल न जाता आपल्याला जे काही पॉझिटिव्ह घडलेलं आहे, निदान आता लोकप्रतिनिधी या विषयावरती एकत्र येऊ इच्छितात आणि त्यांच्या भूमिका ज्या आहेत त्या यावरती सकारात्मक आहे. सकारात्मक दृष्टिकोनातून आपण यावरती विचार करणं अपेक्षित आहे. जर आपल्याला याच्यामध्ये पुढे जायचं असेल तर या गोष्टीमध्ये काहीतरी आपल्याला जे हाताला लागतंय तर ते घेऊन पुढे जाणं अपेक्षित आहे. त्यामुळे सर्वांचं ऐक्य झालं पाहिजे. जसं आम्ही म्हणालो की पहिल्यापासून की सर्वांचं ऐक्य या विषयावरती झालं पाहिजे. अशक्यप्राय असं काहीच नसतं. आपल्याला राजकीय इच्छाशक्ती ही तेवढीच प्रबळ लागते जेवढी आपल्याला सर्वांची एकी दिसते आणि त्याच्या अनुषंगाने प्रश्न निपटू शकतात किंवा मार्गस्थ होऊ शकतात असं मला वाटतं.
राजकीय इच्छाशक्तीपेक्षा जनतेची इच्छाशक्ती असेल तर अजून पुढे जाईल असं मला वाटतं ना तुम्हाला?
बरोबर बरोबर. जनतेची इच्छाशक्ती मी म्हणून म्हटलं की ही जी लोक चळवळ आहे आज या भागामध्ये ही एक लोक चळवळ उभी राहिलेली
हा, कारण सुरुवातीला राजकीय शक्ती तेवढी इंटरेस्टेड नव्हती जेवढं तुम्ही त्याच्यात चळवळ उभी केल्यानंतर आता राजकीय शक्ती तुमच्या पाठीमागे उभी राहते.
उभी राहते. आज असं आहे की आपल्याला जर प्रश्न सोडवायचे असतील तर मी सगळ्या शक्तींना एकत्र केल्याशिवाय आपल्याला उत्तर काही मिळालं नाही. राजकीय शक्ती नकारात्मक होती का? नकारात्मक होती. बाकीच्या सर्व अंगाने जर विचार केला तर सर्वांना सुद्धा हा अशक्यप्राय वाटणारा प्रोजेक्ट आज आपल्याला या भागामध्ये येऊ इच्छितोय किंवा आपण त्याच्यावरती काहीतरी आज उत्तर या समाजाला, आपल्या समाजाला देऊ इच्छितोय. हे कशामुळे होतं? खरं तर लोक चळवळीत ज्या वेळेला लोक आपली चळवळ हातामध्ये घेतात आणि लोक त्यांचे प्रश्न सोडवायच्या दृष्टीने त्यांच्या प्राथमिकता राजकारणामुळे ठेवतात आणि त्यामुळे मग ते एक क्रमप्राप्त होऊन जातं की अशा लोक चळवळींना उत्तर देण्यासाठी काहीतरी कृती लोकप्रतिनिधींकडनं झाली पाहिजे. अशा पद्धतीच्या लोकप्रतिनिधी ज्या प्रतिक्रिया आज पॉझिटिव्ह दिसत आहेत त्याही स्वागतार्ह आहेत. कारण मी म्हणून म्हटलं की जर आपल्याला हे प्रोजेक्ट आपल्याला जर इम्प्लिमेंट करायचं असेल तर आपल्याला एक सकारात्मक राजकीय शक्तीची गरज आहे. जरी आपल्याला या भागामध्ये आज दिसतंय की साधारण 300 मीटरवरती हे पाणी उचलायचं आहे, ज्याचा साधारण या भागामध्ये 1002 हेक्टर हे क्षेत्र जे ओलिताखाली येणार आहे, तर मग आपल्याला या सर्व गोष्टीमध्ये जर विचार केला तर आपल्याला सकारात्मक बाजूने या सर्व गोष्टीचा विचारही केला पाहिजे.
सिंचनाखाली. तुम्ही काय सांगाल थोडं?
याच्यामध्ये एक सांगू इच्छितो की आंबेगाव विधानसभेचा प्रश्न असताना देखील भोसरी विधानसभेचे जे आमदार आहेत महेशदादा लांडगे यांनी हा प्रश्न पहिल्यांदा विधानसभेमध्ये मांडला.
राजकीय पार्श्वभूमी काही असली तरी इथे राजकारण म्हणून आम्ही कधीच आलेलो नव्हतो आणि आलो नव्हतो. ही जी योजना होती ही सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी होती आणि ह्या भागासाठी होती. मग ह्या भागातला कोणत्याही जाती जमातीचा व्यक्ती असू दे.
नाही नाही, तुम्ही म्हणताय आंबेगावचे आपले विधानसभेचे आमदार समजा दिलीपरावजी वळसे पाटील असतील, तुम्ही म्हणताय की हा महेशदादा लांडगेंनी प्रश्न विधानसभेत मांडला, तुम्ही त्यांच्यापर्यंत गेले होते की त्यांच्यापर्यंत प्रश्न कसा पोहोचला?
नाही, सुरुवातीला जेव्हा योजनेची सुरुवात झाली तेव्हा आम्ही एक डेमो प्रोजेक्ट तयार केलेला, त्याच्यासोबत सगळे डॉक्युमेंट्स लावलेले, GR लावलेले, इथल्या ग्रामस्थांच्या सह्या घेतलेल्या आणि जेव्हा माळींचं पुनर्वसन झालं, त्याचं उद्घाटन होतं, त्यावेळेस आम्ही आदरणीय आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही पत्र दिलं. त्यामुळं त्यावेळेसचे जे तत्कालीन जिल्हाधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, अशी 13 लोकांना आम्ही निवेदनं दिली. त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की इथे काही कार्यवाही होत नाहीये, तर त्यावेळेस माझ्या व्यवसायानिमित्त मी पुणे या ठिकाणी, दिघी या ठिकाणी राहतो, तर तिथे ओळख होती म्हणून आम्ही एका संस्थेच्या मार्फत जे संदीपजी साबळे याचं काम करतात जनजाती कल्याण आश्रम, त्यांच्यामार्फत महेशदादापर्यंत आम्ही हा विषय पोहोचवला. त्यांनी आम्हाला मीटिंगची तारीख दिली, आम्ही त्यांना डॉक्युमेंट दिलं, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही आम्हाला डॉक्युमेंट्स द्या, मला ह्या विषयाबद्दल माहिती नाही आहे, मला ह्या विषयाबद्दल माहिती सांगा. मी जेव्हा त्यांना माहिती सांगितली, आमच्या टीमने जेव्हा माहिती सांगितली, तेव्हा त्यांनी लगेच तत्कालीन माझ्या मते हिवाळी अधिवेशन चालू होतं, त्याच्यामध्ये त्यांनी लगेच विषय मांडला. त्यामुळं राजकीय गोष्टीमध्ये आम्हाला जायचं नाहीये. आम्ही हाच विचार करत होतो की कोणाकडूनही, कोणत्याही पक्षाकडून, कोणत्याही माणसाकडून ह्या समाजाचं, ह्या योजनेचं काम झालं पाहिजे.
इच्छाशक्ती जर असेल तर चांगले चांगले प्रोजेक्ट येऊ शकतात, चांगल्या चांगल्या योजना येऊ शकतात, ज्या अवघड अशक्य वाटतात त्याही योजने कुठंतरी पूर्णत्वास नेण्याची स्वप्न दिसू शकतात, असंच आपल्याला या घटनेतून दिसतंय. असंच कुठंतरी फॉलोअप म्हाळसाकांत योजनेतील जे शेतकरी असतील, सपोज त्या योजनेखाली येणारे असतील, कलमोडी प्रकल्प ज्यांना फायद्याचा ठरणारे ते शेतकरी असतील, पांडवदरा योजना ज्यांना फायद्याचं ठरणारे ते शेतकरी असतील, त्यांनी कुठेतरी एकत्र येऊन असंच कुठेतरी राजकीय शक्तीला प्रवृत्त करायला हवं आणि त्या योजना पूर्णत्वास न्यायला हव्यात, हेच आपल्याला यातून स्पष्ट होते. मी विनोद, तुम्ही पाहत राहा political khichadi.